मराठवाड्यातल्या जायकवाडी प्रकल्पाच्या ऊर्ध्व भागातल्या धरणातून छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातल्या गावांना पुरवलं जात असून मराठवाड्याचं पाणी मराठवाड्याला द्यायचं अशी राज्य सरकारची ठाम भूमिका असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. हातवण बृहत लघु पाटबंधारे प्रकल्पाला गती देण्यात येत असून मौजे हातवण इथं दोनशे चार हेक्टर आणि मौजे बाफळ शिवारात एकशे अठरा हेक्टर क्षेत्राची भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीपथावर सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. धाराशिव नगरपालिकेत कोट्यवधी रुपयांच्या मोजमाप पुस्तिका गहाळ झाल्या प्रकरणाची विशेष तपास पथकाकडून चौकशी करण्यात येईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी तारांकित प्रश्नाला उत्तर देताना विधान परिषदेत दिली. इंद्रायणीला प्रदूषण मुक्त करण्यासाठी एकत्रित प्रकल्प राबवला जाणार असून त्यासाठी अमृत योजनेतून सातशे बहात्तर कोटींचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे अशी माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत दिली. येत्या मंगळवारी पुण्यात संबंधित यंत्रणांची एकत्रित बैठक घेतली जाईल. संबंधित पाच ते सहा यंत्रणांची एकत्रित समिती गठीत करण्यासंदर्भातही विचार केला जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. अकोला जिल्ह्यातील शिवणी इथल्या विमानतळ धावपट्टीच्या विस्तारासाठी विमानतळाच्या पूर्वेकडील परिसरात विस्तार करता येऊ शकेल का अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेत दिली. ठाण्यातल्या तरुणीला मारहाण प्रकरणी कलम दोनशे एकोणनव्वद अन्वये चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लावून धरली. शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी वर्धा जिल्ह्यातील विदर्भ ॲग्रो सोल्युशन कंपनीवर गुन्हे दाखल करण्याचे तत्काळ निर्देश देण्यात येतील आणि संबंधित कंपनीविरुद्ध कारवाई केली जाईल अशी माहिती अब्दुल सत्तार यांनी विधान परिषदेत दिली. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातला विस्तारित मुंबई नागरी पायाभूत प्रकल्पाअंतर्गत रस्त्यांच्या आणि उड्डाणपुलांच्या कामातील भ्रष्टाचारासंदर्भात ठाकरे गटाचे सदस्य अनिल परब, सुनील शिंदे यांनी चर्चा उपस्थित केली. या प्रस्तावावर आमशा पाडवी यांचं देखील नाव होतं, मात्र त्यांनी हा विषय पुकारण्यास नकार दिला. मंत्री उदय सामंत यांच्यासह सत्ताधारी बाकांवरील सदस्यांनी विषय पुकारण्याचा आग्रह धरला. त्यावर विरोधी पक्ष सदस्यांवर दबाव आणला जाऊ शकत नाही अशी भूमिका विरोधी पक्षानं घेतली. त्यावरून सभागृहात गदारोळ झाला.